समोर जे दिसत आहेत ना ते पोह्याचे पळी पापड आहेत आणि एक वाळलेला पापड आहे आणि एक तळलेला पापड आहे. त्यामुळं तुम्हाला साईजही लक्षात येईल की हे पापड केले तेव्हा केवढी साईज आहे आणि तळल्यानंतर केवढी साईज आहे. तर अगदी छोट्या मोठ्या टिप्ससहित मी हे पोह्याचे पळी पापडची रेसिपी अगदी पाणी किती लागतं, कुठलं प्रमाण काय ठेवायचं सगळं अगदी सांगितलेलं आहे आणि अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. अगदी तुम्ही बिगिनर असाल आणि पहिल्यांदा जरी हे पोह्याचे पळी पापड बनवणार असाल ना तरीसुद्धा तुमची रेसिपी चुकणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीनं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला तर मग रस मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. हाय, मी आहे त्रिवेणी. तर परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर पोह्याचे पळी पापड बनवत असताना पहिलं तर लक्षात ठेवायचे म्हणजे ते प्रमाण. तर ज्या वाटीनं आपण हे पोहे घेणार आहे ना त्याच वाटीनं आपल्याला पाण्याचं मापसुद्धा घ्यायचं आहे. तर इथं बघा, मग वाटी तुमच्या घरात कोणतीही असेल ना ती वाटी घेऊ शकता. ज्या वाटीनं तुम्ही पोहे मोजून घ्याल ना त्याच वाटीनं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी किती घ्यायचं आहे हे सुद्धा सांगते. त्याच्या अगोदर मी सांगते तुम्हाला, समोर जी वाटी दिसतीये ना त्या वाटीनं मी मोजून दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. दोन वाटी पोह्यांसाठी मला साधारणतः दहा वाटी पाणी लागणार आहे, पण त्यातलं पाच वाटी पाणी जे आहे ते मी पोहे बारीक करत असताना वापरणार आहे. ते कसं हे सांगते. आता हे पोहे आहेत ना दोन वाटी मिक्सरला बघा असे रवाळ वाटून घ्यायचेत आणि रवाळ वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीनं एक वाटी पाणी घालून घ्यायचंय. प्रत्येक वेळेस पाणी ॲड करत असताना मोजूनच पाणी वापरायचे. मी हे दोन वाटी पोहे वाट वाटण्यासाठी किंवा छान असं त्यांचं मिश्रण बनवण्यासाठी पाच वाट्या पाणी इथं बारीक करत असतानाच पोहे वापरलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हे जे पोहे आहेत ना कोरडेच बारीक करून घ्यायचे आहेत. कोरडे पोहे बारीक करून घेतल्यानंतर आत्ता तुम्हाला समोर दिसलंच असेल, बारीक करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी घातले. तर साधारणतः या दोन वाटीसाठी अडीच अडीच वाटी असं करून मी वाटत असतानाच पाच वाटी पाणी इथंच वापरून टाकलेलं आहे आणि राहिलेलं पाच वाटी पाणी जे आहे ते गॅसवरती आपल्याला गरम करायला ठेवायचे. तर इथं बघा, जे काही मी तुम्हाला दोन वाटी पोहे दाखवले होते ना ते अडीच अडीच वाटी पाणी घालून अशा पद्धतीची एक पेस्ट किंवा एक मिश्रण मी तयार करून घेतले. तुम्ही बघितलं असेल, समोर दिसतोय तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी कशा प्रकारची आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवू शकता की एक वाटी जर तुम्ही पोहे घेतले तर त्याच्यासाठी तुम्हाला पाणी लागणार आहे त्याच वाटीनं पाच वाटी. तर आता बघा, या पातेल्यामध्ये मी पाच वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. परंतु हे पाणी ज्यावेळेस गरम होईल ना त्यावेळेस पाच वाटीमधील साधारणतः एक वाटी पाणी जे आहे ते मी जास्त ब साईडला काढून घेणार आहे गरमच पाणी. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की पोहे जुने असतात, बऱ्याच वेळेस पोहे नवीन असतात. मग एखादे पोहे जास्त पाणी पितात आणि एखादे पोहे पाणी कमी पितात. त्यामुळं ठेवताना आपल्याला इथं पाच वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे, परंतु त्यातलं आपल्याला एक वाटी पाणी काढून ठेवायचे. लागलं तर नंतर आपण वर-, वरून पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे दोन वाटीसाठी पोहे खाण्याचा एक चमचा मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे मी तीळ टाकून घेतले आणि तीळ टाकून टाकल्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये पापडखार एक चमचा टाकलेला आहे, पोहे खाण्याचा एक चमचा पापडखार. आणि हे सगळं जे आहे ते आपल्याला मस्त असं दोन तीन मिनिटासाठी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जास्तीही पाण्याला उकळी आणायची नाही. बऱ्याच वेळेस असं होतं की बरेच जण पाण्याला खूप उकळी आणतात आणि उकळी आलेल्या पाण्यामध्ये जेव्हा आपण जे काही आपण पोह्यांची पेस्ट किंवा वाटण बनवून घेतलंय ना ते ज्यावेळेस आपण याच्यामध्ये ओततो त्यावेळेस त्याच्या पटपट गुठळ्या होतात. त्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवा की पाणी थोडंसं गरम झालं म्हणजे कोमटपेक्षा पण जास्त पोळायला लागलं की मग ही जी पेस्ट आहे ना ती त्याच्यामध्ये ओतत राहायचं. त्या गरम पाण्यामध्ये हे पोह्याचं सगळं मिश्रण ओतत असताना ना एका हाताने हे मिश्रण ओतत राहायचंय, एका हाताने जिथं आपण मिश्रण ओततोय ना तिथंच पटपट पटपट पळी आपल्याला चालवत राहायचंय, जेणेकरून आपल्या या, अ, म, ह्याच्यामध्ये गुटळ्या होत नाहीत पिठामध्ये, जे काही आपण पळी पापडचं पीठ बनवणार आहे त्याचं. तर या पापडाचं पीठ जेव्हा पोह्यांचं पीठ आपण जेव्हा या पाण्यामध्ये सगळं ओतून घेतो ना त्यानंतर आपल्याला सतरन साधारणतः पाच ते सहा मिनटं हे सतत हलवत राहायचे, हलवायला हयगय करायची नाही. आणि ज्यावेळेस पाच ते सहा मिनटं पूर्ण होतात त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे जिरे टाकून घ्यायचे. तुम्हाला जिरे आवडत नसतील ना तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील आणि कमी आवडत असतील तर पोहे खाण्याचे दोन टम-, चमचे जिरे टाकण्यापेक्षा एक चमचा जिरेसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आता आपलं हे जे पळी पापडचं पोह्याच्या पळी पापडचं पीठ आहे ते मस्त शिजलेलं आहे आणि हा जो रंग आलेला आहे पळी पापडला ना तो पूर्णतः जिऱ्यांमुळे आलेला आहे. जेव्हा तुम्ही स्वतः हे पोह्याचे पळी पापड बनवाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे वापरावा लागत नाही.
आज बनवते मस्त असे पोह्याचे पळी पापड. सकाळपासूनचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असेल. आत्ता वाजले साडे अकरा. कृष्णाचा पेपर अकराला होता, तिला सोडून आले आणि त्याच्यानंतर याची सगळी तयारी करून घेतली. किचन ओट्यावर थोडा पसार आहे, तो इग्नोर करा. आणि बघा मस्त असं त्याचं लागणारं जे पोह्याचे पळी पापड आहेत ना, लाटण्यापेक्षा ह्याच्यापेक्षा ही सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकटे असाल आणि लाटायला मदत करायला कोणी नसेल ना तर असे तुम्ही पोह्याचे पळी पापड नक्की ट्राय करू शकता. तर याची कन्सिस्टन्सी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. मस्त होतात एकदम, म्हणजे बाहेरचं विकतचं बॉबी पिन्स वगैरे तसलं काय काय असतंय ते विकतचं मुलांना तळून खायला घालण्यापेक्षा माझ्या मते हे घरी असं केलेलं बरं आणि अगदी सोपी रेसिपी.
हे बघा
हे असं मस्त शिजवून घेतले सगळं, एक पण गुठळी वगैरे काही नाही, एवढी तेवढी होत असते पण तरी पण नाही आहे. आणि आता हे काय होतं, पापड घालेपर्यंत थंड होऊन जातं बरंचसं, त्यामुळं ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, नाहीतर मग खूप घट्ट झाली ना तर पापड आपल्याला व्यवस्थित घालता येत नाही, त्यामुळं अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. त्यामुळं मस्त पापड होते. डिटेलमध्ये ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा तुम्ही. आणि जिऱ्यामुळं याला असा रंग आला एवढा सुंदर असा ह्या पळी पापडच्या बॅटरला खूप मस्त दिसतंय बघा हे बॅटर. प्लॅस्टिकच्या कागदावरती घालणार आहे, त्यामुळे ह्याला एक पाच मिनिट असं थोडंसं थंड होऊ देते आणि नंतर घालते. सुती कपड्यावर घातलं तरी पण चालतंय, पण पाप प्लॅस्टिकच्या कागदावरती काय होतं की झटपट निघतात, म्हणून कागदवरतीच घालते शक्यतो मी. हे बघा मस्त एकदम कन्सिस्टन्सी झाली जशी पाहिजे तशी, म्हणजे पापड व्यवस्थित येतील ह्याची.
पोह्यांच्या पळी पापडचं बॅटर मस्त असं शिजलं आणि तुम्ही बघितलं असेल की जे काही एक वाटी मी पाणी काढून ठेवलं होतं शिज गरम केलं तेव्हा, ते तर काही आपल्याला लागलं नाही. म्हणजेच माझे पळी पापड बनवत असताना मला पाणी लागलं नऊ वाटी, त्यामुळं ठेवताना प्रमाणाने पाणी ठेवा, परंतु त्यातलं एक वाटी पाणी नक्की काढून ठेवायला विसरू नका, कारण पोहे ज जुने आणि नवे असले तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि नंतर पातळ खूप पीठ झाल्यानंतर आपल्याला ह्या पापड्या व्यवस्थित घालता येत नाहीत. त्यामुळं ही सुद्धा एक टिप लक्षात ठेवा की प्रमाणापेक्षा एक वाटी पाणी गरम झाल्यानंतर काढून ठेवणं. तर बाहेर आले आणि दोन वाटी पोह्यांपासून मस्त असे बघा इथं आपली एक खॉटभर हे पळी पापड झालेत आणि हे पापड अगदी एका दिवसात मस्त असे वाळतात सुद्धा आणि मुलांना खाण्यासाठी तयार सुद्धा होतात. आणि केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खूप खुसखुशीत असे पापड होतात. मग अगदी तांदळाचे कुठलेही पापड असू द्या, इतर कोणत्याही पापडपेक्षा करायला सोपे आणि त्याच्याही पेक्षा खाण्यासाठी मऊ खुसखुशीत असे हे पोह्याचे पळी पापड होतात. नक्की करून बघा. या पोह्याच्या पळी पापडची रेसिपी आवडली असेल, आणखी लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींना वगैरे शेअर करा. तर नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.